नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असल्यामुळे बँकिंग क्षेत्राबाबत पठडीबाहेर जाऊन वेगळा विचार करण्याची गरज, वित्तमंत्री अरुण जेटली. विविध सेवा आणि सुधारणा हव्या असल्यास रेल्वेची भाडेवाढ आवश्यक, जेटली यांचे संकेत. पीक कर्ज परतफेडीसाठी शेतकऱ्यांना दोन महिन्यांची मुदतवाढ. दोन हजार सतरा अठराच्या शैक्षणिक वर्षापासून दहावी परीक्षा सक्तीची करण्याचा सीबीएसई बोर्डाचा निर्णय. आणि मेक्सिको सिटीत फटाक्यांच्या बाजारात आग, सव्वीस जण ठार. नमस्कार, आणि आता सविस्तर वृत्त. बँकिंग क्षेत्र हे देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असल्यामुळे त्याबाबत पठडीच्या बाहेर जाऊन वेगळा विचार करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं. नवी दिल्लीत काल अर्थसंकल्पपूर्व सल्लागार बैठकीत ते बँक आणि वित्तीय संस्थांच्या प्रतिनिधींशी बोलत होते. या वर्षात अनेक सुधारणात्मक निर्णय घेण्यात आल्यामुळे हे वित्तीय वर्ष पारंपरिक वर्षासारखं नाही, असं ते म्हणाले. विमुद्रीकरणापश्चात आयकर अधिकारांतर्गत ज्येष्ठ नागरिकांना काही सूट देण्याची गरज आहे, असंही ते म्हणाले. रेल्वेकडून मिळणाऱ्या विविध सेवा तसंच सुधारणांसाठी प्रवाशांनी किंमत मोजलीच पाहिजे, असं सांगत अरुण जेटली यांनी आगामी अर्थसंकल्पात रेल्वे सेवा महागणार असल्याचे संकेत दिले. रेल्वेमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा घडवून आणणारी पावलं उचलणार असल्याचंही त्यांनी सूचित केलं. यंदा नव्वद वर्षात प्रथमच रेल्वेचा स्वतंत्र अर्थसंकल्प नसणार आहे. विमुद्रीकरणामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं कर्जफेडीची मुदत दोन महिन्यांनी वाढवली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या कर्जफेडीचा कालावधी एक नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर या दरम्यान असेल त्यांना आणखी दोन महिन्यांची मुदत मिळू शकेल. विशेष योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एका वर्षासाठी तीन लाख रुपयांचं अल्पकालीन मुदतीचं कर्ज सात टक्के व्याजदरानं मिळतं. जे शेतकरी वेळेत कर्जफेड करतात त्यांना पुढचं कर्ज चार टक्के व्याजदरानं मिळतं. या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना नव्या सवलतीचा लाभ मिळू शकेल, अशी माहिती कृषी विभागाचे सहसचिव आशिष कुमार भूतानी यांनी दिली. या आर्थिक वर्षात नऊ लाख कोटी रुपयांचं कृषी कर्ज देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यापैकी सुमारे साडेसात लाख कोटी रुपयांचं कर्ज सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना मिळालंय, असंही त्यांनी सांगितलं.
विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर काळ्या पैशाविरोधात प्राप्तिकर विभागानंही कंबर कसली आहे. या कालावधीत एकूण चारशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या नोटा जप्त केल्याचं प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यात शहाऐंशी कोटीची रक्कम नव्या नोटांच्या स्वरूपात आहे. बँकांमध्ये पैसे जमा केल्यानंतर तीन हजारपेक्षा अधिक लोकांना नोटीस जारी करण्यात आली आहे. तसंच आतापर्यंत तीन हजार एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या अघोषित संपत्तीची माहिती मिळाली असल्याचं प्राप्तिकर विभागानं म्हटलंय. आठ नोव्हेंबर ते वीस डिसेंबर या कालावधीत सहाशे सत्याहत्तर ठिकाणी कारवाई केल्याचं प्राप्तिकर विभागानं सांगितलं आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर देशभर प्राप्तिकर विभाग, गुन्हे शाखा आणि सक्त वसुली संचालनालयाकडून अद्याप छापे टाकले जात आहेत. ठाण्यात कल्याणच्या गुन्हे शाखेने टाकलेल्या छाप्यात तीस लाख रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्यात. या प्रकरणी बँक व्यवस्थापकासह दोघांना अटक केली आहे. गुजरातमधल्या भुज शहरात स्थानिक गुन्हे शाखेनं एका सोनाराच्या घरी टाकलेल्या धाडीत त्र्याऐंशी लाख शहात्तर हजारांच्या जुन्या आणि नव्या नोटा जप्त केल्यात. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली असून पुढला तपास चालू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या अभियानात सहभागी व्हा असं आवाहन मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं. पुण्यातल्या एस पी कॉलेज मैदानावर डिजिटल पेमेंट या विषयावर त्यांनी काल मार्गदर्शन केलं. यावेळी कॅशलेस व्यवहार कसे करायचे याचं प्रात्यक्षिक सादर करून विद्यार्थ्यांना त्याची माहिती देण्यात आली. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी नोटाबंदीची योजना सुरू करण्यात आली. याआधी सरकारी योजनेचा पैसा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतच नसे, मात्र आता आधार कार्ड आणि जनधन योजनेच्या माध्यमातून ते पैसे थेट खात्यात जमा होऊ लागलेत. तसंच रोखरहित व्यवस्था सुरू झाल्यास त्या पारदर्शकतेचा फायदा प्रत्येक नागरिकाला होईल असं जावडेकर म्हणाले.
दो दिसंबर को पेट्रोल पंप पे पांच सौ रुपए की पुरानी नोट लेना बंद हो गया। दो तारीख को दो तारीख तक पेट्रोल पंपों पर देश भर में एवरेज बीस फीसदी बीस परसेंट कार्ड पेमेंट या वैलेट पेमेंट होता था। डिजिटल पेमेंट ओनली बीस परसेंट। सोलह दिन में क्या चमत्कार हुआ, अब पेट्रोल पंप पे सत्तर परसेंट ट्रांजैक्शन बीस परसेंट से बढ़कर सत्तर परसेंट डिजिटल होने लगे।
दहा लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या आयकरदात्यांची माहिती आयकर विभाग लवकरच पेट्रोलियम मंत्रालयाकडे देणार आहे. या करदात्यांना घरगुती गॅसवर दिलं जाणारं अनुदान रद्द करण्याचा पेट्रोलियम मंत्रालयाचा विचार आहे. या करदात्यांचे पॅन कार्ड नंबर, जन्मतारीख, दूरध्वनी क्रमांक आणि इतर संपूर्ण माहिती पेट्रोलियम मंत्रालयाला मिळणार आहे. गरज नसलेल्या नागरिकांनी स्वेच्छेनं अनुदान घेऊ नये आणि बाजारभावानं घरगुती गॅस खरेदी करावा असं आवाहन केंद्र सरकारनं याआधीच केलं आहे.
संरक्षण, माहिती तंत्रज्ञान, कृषी, ऊर्जा आणि खाण क्षेत्रातलं सहकार्य अधिक वृद्धिंगत करण्याचा निर्णय भारत आणि किर्गिस्तान यांनी घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किर्गिस्तानचे राष्ट्रपती आतमबायोव यांच्यात काल नवी दिल्ली इथं चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. दहशतवाद, कट्टरवाद आणि मूलतत्ववाद यामुळे निर्माण झालेल्या आव्हानांचा एकत्रितपणे कसा सामना करता येईल याविषयी दोन्ही देशांमध्ये विचारविनिमय करण्यात आला. पर्यटन, कृषी, सांस्कृतिक देवाणघेवाण, प्रसारण क्षेत्र आणि युवा विकास याबाबतच्या सहा करारांवर काल स्वाक्षऱ्या झाल्या. किर्गिस्तान हा भारतासाठी महत्त्वाचा देश असल्याचं पंतप्रधानांनी याप्रसंगी सांगितलं. किर्गिस्तानचे राष्ट्रपती चार दिवसांच्या भारत भेटीवर आले आहेत. दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता दहावीसाठीची बोर्डाची परीक्षा सक्तीची करण्याचा निर्णय सीबीएसई संचालक मंडळानं घेतलाय. याशिवाय तीन भाषा सूत्र दहावीपर्यंत वाढवण्याचा तसंच परदेशी भाषेला चौथी आणि पर्यायी भाषा समजली जाणार आहे. सीबीएसई मंडळाच्या काल झालेल्या बैठकीत एकमतानं हा निर्णय झाला. सध्या सीबीएसईच्या विद्यार्थ्यांना मंडळाची परीक्षा किंवा शाळा स्तरावरील परीक्षा असा पर्याय असतो. यानंतर मात्र मंडळाची परीक्षा सर्व विद्यार्थ्यांना अनिवार्य राहणार आहे. याशिवाय त्रिभाषा सूत्रानुसार हिंदी, इंग्रजी आणि भारतीय भाषा शिकवली जाते. हे सूत्र सध्याच्या सहावी ते आठवी इयत्तेपासून वाढवून नववी आणि दहावीला लागू करण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. मुंबईच्या किनारी समुद्रात उभारण्यात येणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वात उंच पुतळा ठरेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. कुणबी महोत्सव प्रतिष्ठानतर्फे आयोजित शहापूर इथल्या कुणबी महोत्सवात ते काल बोलत होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी शहापूर आणि आजूबाजूच्या गावांसाठीच्या दोनशे कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेचीही घोषणा केली. याशिवाय शामराव पेजे कुणबी आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना करून त्यासाठी आगामी अर्थसंकल्पात पन्नास कोटी रुपयांची तरतूद करणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर पंतप्रधानांनी पन्नास दिवसांची मुदत मागितली होती. त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवत ही मुदत संपेपर्यंत या विषयावर आपण काहीही बोलणार नाही असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. ते काल रायगड जिल्ह्यात पाली इथं बातमीदारांशी बोलत होते. तीस डिसेंबरला आता काही दिवसच उरले असून त्यानंतर देशात सगळा आनंदी आनंद होणार आहे असा टोला त्यांनी लगावला. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गासाठी ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या जाणार आहेत. मात्र शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला. या प्रकरणी येत्या चोवीस डिसेंबरला शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांची बाजू ऐकून घेणार असल्याचं ठाकरे म्हणाले. या महामार्गासाठी सुपीक शेतजमीन घेऊ देणार नाही असंही ते म्हणाले. आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
जिद्द आणि आत्मविश्वासाच्या बळावर प्रयत्न केले तर यश मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास यवतमाळचे जिल्हाधिकारी सचिंद्र प्रताप सिंह यांनी व्यक्त केला. यवतमाळ इथं आयोजित शेतकरी जागृती दिंडीच्या कार्यक्रमात ते बोलत होते. आत्महत्याग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी अमरावती इथलं संत गाडगेबाबा विद्यापीठ आणि वणीचं लोकमान्य टिळक महाविद्यालय यांनी संयुक्तपणे बळीराजा चेतना अभियान सुरू केलं आहे. या अभियानांतर्गत यवतमाळ जिल्ह्यातल्या गावागावात दिंडी काढली जाते आहे. विद्यार्थी या दिंडीत पथनाट्य सादर करून आत्महत्या करू नका, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असा संदेश देत आहेत. शेतकऱ्यांसाठीच्या विविध योजनांची माहितीही विद्यार्थी त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहेत. ख्रिसमस निमित्त सर्वत्र खरेदीची लगबग चालू असताना बर्लिनमधल्या गर्दीच्या ठिकाणी वेगानं आलेल्या एका ट्रकनं तब्बल बारा जणांचा बळी घेतला. या घटनेत इतर पन्नास जणही जखमी झालेत. हा हल्ला दहशतवादी हल्लाच असल्याचं जर्मनीच्या चॅन्सेलर अंजेला मार्केल यांनी म्हटलंय. या घटनेनंतर ट्रकचा चालक फरार झाला. मात्र हा हल्ला इस्लामिक स्टेटनं घडवून आणला असल्याचं वृत्त दहशतवादी संघटनांशी संबंधित अमाक या वृत्तसंस्थेनं दिलं आहे. हा ट्रक पोलंडच्या कंपनीच्या मालकीचा असून तो चोरून आणला असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. मेक्सिको सिटी या शहरातल्या फटाक्यांच्या सर्वात मोठ्या बाजारात काल झालेल्या स्फोटात किमान सव्वीस जण ठार झालेत. या घटनास्थळावरून आतापर्यंत सव्वीस मृतदेह ताब्यात घेण्यात आले असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या स्फोटात सत्तर जण जखमी सुद्धा झालेत. जखमींना रुग्णालयात नेण्यासाठी आपत्कालीन सेवा दाखल झाली आहे. नुकत्याच स्थापन झालेल्या भारतीय मुष्टियुद्ध महासंघाला आंतरराष्ट्रीय मुष्टियुद्ध संघटनेनं स्थायी सदस्यत्व देण्यास मंजुरी दिली आहे. या संघटनेचा सत्तरावा वर्धापन दिन काल स्वित्झर्लंड इथं झाला, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे गेल्या चार वर्षापासून मुष्टियुद्ध संघटनेच्या प्रशासकीय कामांना बसलेली खीळ आता दूर होऊ शकणार आहे. दोन हजार बारामध्ये भारतीय मुष्टियुद्ध महासंघाची मान्यता रद्द करण्यात आली होती. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय संघटनेला चार वर्ष अधिकृत मान्यता न मिळाल्यानं देशातल्या मुष्टियोद्ध्यांचं मोठं नुकसान झालं होतं. मात्र आता मान्यता मिळाल्यानं भारतीय मुष्टियोद्ध्यांना सर्वच जागतिक स्पर्धांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळणार आहे.
बातमी क्रिकेटची. चेन्नई इथं काल झालेल्या पाचव्या आणि अंतिम क्रिकेट कसोटीत भारतानं इंग्लंडवर एक डाव आणि पंच्याहत्तर धावा राखून दणदणीत विजय मिळवला. या विजयासह भारतानं पाच सामन्यांची मालिका चार शून्य अशी जिंकत ऐतिहासिक विजय मिळवला. इंग्लंडनं सावध खेळीला सुरुवात केली, मात्र जगिन्सची अर्धशतकी खेळी, कुकच्या एकोणपन्नास आणि मोईन अलीच्या चव्वेचाळीस धावा वगळता इतर फलंदाज डाव सावरण्यात अपयशी ठरले आणि दोनशे सात धावातच इंग्लंडचा संपूर्ण संघ तंबूत परतला. अर्धशतकी खेळीबरोबर दुसऱ्या डावात सात गडी बाद करणारा फिरकीपटू रवींद्र जडेजा या विजयाचा शिल्पकार ठरला. या सामन्यात त्याने एकूण दहा बळी घेतले. नाबाद त्रिशतकी खेळी करणारा भारताचा नवोदित फलंदाज करुण नायर सामनावीर ठरला, तर संपूर्ण मालिकेत सहाशे पंचावन्न धावा करणारा कर्णधार विराट कोहली मालिकावीर ठरला. या ऐतिहासिक विजयामुळे आयसीसी क्रिकेट कसोटी क्रमवारीतलं आपलं पहिलं स्थान भारतानं अधिक बळकट केलं आहे. आणि आता हवामान वृत्त. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी किमान तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहिलं. विदर्भात अनेक ठिकाणी थंडीची लाट आली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर कोकणात तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा कमी राहिलं. येत्या चोवीस तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असल्यामुळे बँकिंग क्षेत्राबाबत पठडीबाहेर जाऊन वेगळा विचार करण्याची गरज, वित्तमंत्री अरुण जेटली. विविध सेवा आणि सुधारणा हव्या असल्यास रेल्वेची भाडेवाढ आवश्यक, जेटली यांचे संकेत. पीक कर्ज परतफेडीसाठी शेतकऱ्यांना दोन महिन्यांची मुदतवाढ. दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षापासून दहावी परीक्षा सक्तीची करण्याचा सीबीएसई बोर्डाचा निर्णय. आणि मेक्सिको सिटीत फटाक्यांच्या बाजारात आग, सव्वीस जण ठार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.